महाविकास आघाडीतील काँग्रेस उमेदवार बळवंत_वानखडे यांचा निवडणुकीत वाढता पाठिंबा पाहता त्यांना रिपाई_आंबेडकर गटाने बिनशर्त पाठिंबा दिला आहे. वानखडे यांना रिपाई_आंबेडकर गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे यांनी आशीर्वाद दिला असून आमदार yashomatithakur यांच्या निवासस्थानी बैठक घेऊन पदाधिकाऱ्यांनी जाहीर पाठिंबा दिलाय. याबाबत पत्रकार परिषदेत माहिती स्पष्ट करण्यात आली.
त्यांना निस्वार्थ पाठिंबा देऊन भाऊंना निवडून आणण्यासाठी आजची हे पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी हे पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं. आपण आला, सर्वांचे धन्यवाद. त्यानंतर बळवंत भाऊ.
सर्वप्रथम सगळ्यांचे मी स्वागत करतो. आज Republican Party of India Ambedkar जे दीपक भाऊ निकाळजे यांच्या नेतृत्वात आज संपूर्ण maharashtra त अस्तित्वात आहे, त्यांचे मी रात्रीच फोनवरून आशीर्वाद घेतले आणि त्यांनी जी उमेदवारी इथं दाखल करणार होती, मग आमचे नितनवरे साहेब आहेत, कैलास भाऊ आहेत, त्यांच्याकडे EB फॉर्मसुद्धा पाठवलेला आहे, परंतु मतांचं विभाजन होऊ नये, एक जे संविधानाला मानणारे पुरोगामी विचारांची जी मंडळी आहे त्यांचं मताचं विभाजन होऊ नये याकरता त्यांनी हा फार मोठा निर्णय घेतलेला आहे. मी आदरणीय दीपक भाऊ निकाळजे यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो आणि आपले स्थानिक नेते आदरणीय नितनवरे साहेब, कैलास भाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. आणि या बैठकीसाठी, या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले आदरणीय आमचे प्रदीप धंदे हे आपल्यासोबत आणि सर्व मान्यवर हे आपल्यासोबत चर्चा करतीलच, आपल्या प्रश्नाला उत्तर देतीलच. मला एक मीटिंग चालू आहे, त्या मीटिंगमधून मी तिकडून वापस आलो, म्हणून मी तुमची सगळ्यांची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. मी इथं थांबणार नाही, कारण कैलास भाऊ आहेत, नितनवरे साहेब आहेत, प्रदीप भाऊ आहेत, हे सर्व आपल्या प्रश्नाला उत्तर देतीलच. मी पुन्हा आपली माफी मागतो, मान्यवरांची माफी मागतो. Republican Party of India Ambedkar जो कि दीपक भाऊ निकाळजे इनके नेतृत्व में आज संपूर्ण maharashtra में अस्तित्व में है, उनका पार्टी का उम्मीदवार यहाँ खड़ा करना चाहते थे वो, पर जो मत वोटों का विभाजन है वो सेकुलर जो वोट है उनका विभाजन नहीं होना, इसलिए उन्होंने फॉर्म भरने से पहले ही मुझे पाठिंबा दिया. मैं उनका तहे दिल से स्वागत करता, आभार मानता और.